आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे जिल्हा गव्हर्नर कमिटीकडून कौतुक, सामाजिक कामात सहकार्य करणाऱ्या संस्थांचं सन्मान सोहळा संपन्न. लायन्स क्लब ऑफ खोपोलीला जिल्हा गव्हर्नर लायन NR Parameswaran यांनी भेट घेऊन वार्षिक कार्याचा आढावा शनिवार दिनांक 31 मे रोजी घेतलाय. अध्यक्ष लायन्स दीपेंद्र भदौरिया यांच्या टीमनं वर्षभर केलेल्या समाजोपयोगी कामाचं कौतुक जिल्हा कमिटीनं केलंय. तर लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या कार्यात मदत करणाऱ्या कंपन्यांच्या व्यवस्थापकांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. लायन्स क्लबचा वार्षिक अहवाल 2024 ते 25चा बैठक लायन्सच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी जिल्हा गव्हर्नर लायन्स NR Parameswaran आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. याप्रसंगी जिल्हा सेक्रेटरी उमंग देसाई, कोषाध्यक्ष सुशील गुप्ता, जिल्हा झोन प्रमुख अतिक खोत, ट्रस्टी दिलीप पौरवाल, अनुप थरवाणी, मीना थरवाणी, संजय गोडसे, संजीव खोत, हेमंत सुंपी आदी उपस्थित होते. लायन्स क्लब अध्यक्ष लायन्स दीपेंद्र भदौरिया यांनी वर्षभर केलेल्या कामाचा आढावा प्रास्ताविकातून सांगितले. त्यानंतर सेक्रेटरी शैली मेहता यांनी लायन्स क्लबनं गेल्या वर्षात केलेल्या कामाचा वार्षिक तपशीलवार अहवाल, आर्थिक व्यवहार आणि सामाजिक उपक्रमांचा अहवाल जिल्हा गव्हर्नर यांच्याकडे सुपूर्द केला. लायन्स क्लब ऑफ खोपोली ही सर्वात जुनी संघटना आहे. खालापूर तालुक्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असताना लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या पुढाकारानं डायलिसिस सेंटर लायन्स क्लबच्या स्वतःच्या जागेत सुरू करून गोरगरिबांना सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल जिल्हा गव्हर्नर लायन NR Parameswaran यांनी कौतुक करत 30 वर्षापासून ही संघटना चालू ठेवण्यासाठी सहकार्य करणाऱ्या माजी अध्यक्षांचा सन्मान केला. तसेच डायलिसिस सेंटर सुरू करण्यासाठी अल्ट्रा लॅबोरेटरीज कंपनी, गार्गी कंपनी, लोहाणा समाज, MSDCL, Gagangiri आश्रम तसेच लायन्स अशोक महेश्वरी यांनी मोठी आर्थिक मदत केल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नारायण कट्टी, शिल्पा मोदी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार कोषाध्यक्ष चेतना केजरीवाल यांनी व्यक्त केले.
आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन NR परमेश्वरनजीने खोपोली लायन्स क्लबला आपली व्हिजिट दिली. ते एक लायन्स क्लबची परिपाटी आहे की जे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर असतात ते वर्षात एक व्हिजिट करतात क्लबला, ज्याच्यामध्ये क्लबने केलेले कार्य त्यांच्यासमोर सादर करतो आपण आणि त्याच्यामध्ये ते त्यांचे ऑब्झर्वेशन आणि सजेशन आम्हाला देतात. तर आज जे पूर्ण DG team आली होती, मायक्रो टीम आली होती, त्यांनी आम्ही केलेले कामाचे सगळं जे आम्ही सादर केलं त्यांना अहवाल, ते बघून त्यांनी आपले ऑब्झर्वेशन आणि सजेशन्स दिलेले आहे. ते भविष्यात आम्ही त्यांना ॲब्झॉर्ब करणार आहे त्यांचे सजेशन आणि ते सजेशन आणि याच्या ऑब्झर्वेशनवर पुढचे कार्यक्रम आम्ही घेणार आहे.
लायन्स क्लब ऑफ खोपोली बरेचसे सामाजिक कार्य करतात. त्याच्यामध्ये एक मी महत्त्वपूर्ण जे आता जे आमच्याकडे परमनंट प्रोजेक्ट आहे डायलिसिस सेंटर, ज्याच्यामध्ये जे लोक ज्यांना त्रास आहे, ज्यांना डायलिसिसची गरज असते, आठवड्याला एक दिवस किंवा 2 दिवस त्यांना करावं लागतं आणि फायनान्शियल प्रॉब्लेममुळे ते करणं अवघड होतं. त्यासाठी लायन्स क्लब ऑफ खोपोलीने डायलिसिस सेंटर चालू केलं आहे, ज्याच्यामध्ये एक कमीत कमी दरातमध्ये आम्ही त्यांना ते सुविधा उपलब्ध करून देतो आहे. त्याच्यासाठी जे लोक आम्ही लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे डायलिसिस सेंटर स्थापित करण्यासाठी, ज्याच्यामध्ये अल्टा लॅबोरेटरीज, गार्गी हेटन्स आणि अशोक धूत सर, जे जे ज्यांच्या माहेश्वरी फ्युल कॅम्प म्हणून कंपनी आहे, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. तसेच गगनगिरी आश्रम, जे गगनगिरी महाराजच्या आशीर्वादाने आम्ही ते तिथे जे डायलिसिस सेंटर चालू केला होता अगोदर, त्यांच्या आणि अनेक दुसरे लोकांचा पण आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांचे जे मदत खोपोली लायन्स क्लबला भेटलेली आहे रिगार्डिंग डायलिसिस सेंटर.